महाविकास आघाडीच्या पदाधिकारी मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी भारताच्या सरन्यायाधीश जस्टिस चंद्रचूड यांच्या भाषणाचा उल्लेख केला.
अरे, बांगलादेशामुळे स्वातंत्र्य अधोरेखित झालं असेल, महत्त्व अधोरेखित झालं असेल, तर तिथे जी काय हुकुमशाही होती, दडपशाही होती, तिच्या विरुद्ध जनता रस्त्यावरती उतरली, पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला, सर न्यायाधीशांना सुद्धा राजीनामा द्यावा लागला. ही लोकशाही बांगलादेशातली तुम्हाला मान्य आहे, परवडणार आहे?
आता जस्टिस चंद्रचूड काय म्हणाले तेही बघूया.
And what is happening today, say in Bangladesh, is a clear reminder of us how precious liberty is for us. I myself am the post-independence generation. But many of you are the post-emergency generation. Therefore, it's very easy to take freedom for granted.
म्हणजे ते स्पष्ट म्हणत आहेत की आपल्या देशात स्वातंत्र्य आणि शांतीबद्दल आपण आपल्या लोकशाहीचे ऋणी असायला हवं. हा अर्थ उद्धवजींना समजला नसेल, इतके कच्चे राजकारणी ते वाटत तरी नाहीत. पण त्यांची स्वतःची लोकशाहीची व्याख्याच मुळात अराजक असल्याने त्यांनी जस्टिस चंद्रचूड यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपल्या मनातल्या विकृत विचारांची गोळी झाडलेली दिसते. उद्धवजींचं हे वक्तव्य आणि शरद पवारांचं महाराष्ट्राचे मणिपूर होण्याचे वक्तव्य बघून महाविकास आघाडीला महाराष्ट्र अस्थिर करायचा आहे का काय असा प्रश्न पडू लागला आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने विनंती आहे की महाविकास आघाडी आहात तर विकासाच्या गोष्टी करा, ही अस्थिरतेची भाषा कशाला?